नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, dr. narendra jadhav सरांचा आमचा बाप अन आम्ही या आत्मचरित्रात याआधी आपण सरांचे आई-वडील, त्यांचे मोठे तीन बंधू व स्वतः सरांचे आत्मचरित्र थोडक्यात पाहिले. आजपासून आपण त्यांची पत्नी, त्यांच्या बहिणी यांच्या जीवनातील काही प्रसंग वाचणार आहोत, ते आम्ही साऱ्या जणी या भागामध्ये. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. तत्पूर्वी एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर तुमची मते मला कमेंटद्वारे सुद्धा सांगा. एक सरकारी कचेरी. कुठल्याशा कामासाठी मी तिथल्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याला भेटायला गेले होते. बाहेरच्या कार्यालयात साहेबांचे स्वीय सचिव आणि इतर गोतावळा. मरगळलेले अनेक जीव, ओढलेले चेहरे, निर्जीव नजरा. बाई, तुमचं नाव काय? वसुंधरा जाधव. संपूर्ण नाव सांगा. वसुंधरा नरेंद्र जाधव. अचानक त्या निर्जीव डोळ्यांमध्ये जाण येते. नरेंद्र जाधव म्हणजे? हो, तेच ते. अहो मॅडम, मग असं बोला ना. आता बाईची मी मॅडम झालेली आहे. सहाय्यकांचे डोळे लकाकू लागले. त्याने सौजन्यपूर्ण तत्परतेने माझे काम करून दिले. थोड्याफार फरकाने हा अनुभव आताशा वरचेवर येतो. किंबहुना त्याच्या काहीशी सवयही होऊ लागली आहे. मात्र पुढे मागे असे काय होईल असे लग्नापूर्वी मला कधी वाटले नव्हते आणि हेही तितकेही खरे. मी पूर्वाश्रमीची देशपांडे, कायस्थ. सौजन्य सोडून जात मुद्दाम सांगण्याचे कारण म्हणजे आमच्या दलित समाजामध्ये मी मूळची ब्राह्मण आहे असा समज पडलेला आहे. नरेंद्रना अर्थतज्ज्ञ, लेखक, वक्ते अशा अनेक रूपांनी समाज ओळखत असला तरी बामणीशी लगीन केले तो तोच ना, असा संदर्भ देणारा एखादा खवचट म्हातारा मधून मधून भेटतोच. आता आमचे वडील उदारमतवादी, व्यापक दृष्टिकोनाचे. एक भाऊ तर जयप्रकाशजींच्या संपूर्ण क्रांतीचा चळवळीचा सक्रिय कार्यकर्ता. वडिलांमुळे आणि भावामुळे घरातले वातावरण अगदी मोकळे की काय, पण जातीभेदाचे दारुण सामाजिक वास्तव मला मुळीच ठाऊक नव्हते. इथून पुढे त्यामुळेच की काय, पण जातीभेदाचे दारुण सामाजिक वास्तव मला मुळीच ठाऊक नव्हते. त्याची जाणीव पहिल्यांदा मला करून दिली ती माझ्या पतीने. आम्ही प्रेमात पडलो आणि लग्न करायचे ठरवले. त्यावेळी सामाजिक आंतरविरोध, जातीभेदाची बजबजपुरी, दलित समाज, आंबेडकरी चळवळ हे सारे त्यांनी समजावून सांगितले. मी तर हबकूनच गेले, पण सूर जुळलेले होते. रेशीमगाठी गुंफल्या गेलेल्या होत्या. माघार घेणे माझ्या सदसद्विवेकबुद्धीला मानवणारे नव्हते. म्हणून तिचा आधार घेऊन मी धीराने पुढे चालत राहिले. जातीयतेच्या दाहक वास्तवाची प्रखर जाणीव मला झाली ती माझ्या आईमुळे. माझी आई साधीभोळी, परंपरेचे गतानुगततेचे ओझे वाहणारी. सगळे दलित पती रोज दारू पिऊन घरी येतात आणि आपल्या पत्नीला गुरासारखे बडवतात हा तिचा ठाम समज. आपल्या लाडक्या लेकीवर ही आपत्ती कोसळणार नाही म्हणून तिची तगमग होती. घरातील पुरुष मंडळी उदारमतवादी, त्यांना हा दलित इसम गुंडाळून ठेवणार म्हणून आपण स्वतःच प्रश्न धसाला लावला पाहिजे हे तिच्या मनाने घेतले. कोणालाही न सांगता ही बाई नरेंद्रच्या ऑफिसमध्ये जाऊन थडकली आणि इतर सर्व सहकारी आणि कर्मचारी यांच्यासमोर तिने त्यांची निर्भत्सना केली. माझ्या पोरीचा नाद सोडा आणि तुमच्याच समाजातल्या एखाद्या चांगल्याशा मुलीशी लग्न करा, असा अनाहूत सल्ला जाहीरपणे देऊन ती मोकळी झाली. आम्हा दोघांनाही एकमेकांचा नाद जडला होता हे त्या बापडीला जाणवले नसावे. त्या दिवशी संध्याकाळी तो सगळा प्रकार कळला तेव्हा मला रडूच कोसळले. मग भीती वाटली. प्रियकर की आई असा निकराचा विकल्प मला नको होता. घाबरत घाबरतच मी त्यांची प्रतिक्रिया आजमावली. माझ्या आईवर डाफरणे किंबहुना स्वतःच्या अधिकारात तिला हाकलून देणे नरेंद्रना सहज शक्य होते. त्यांनी तसे केले असते तरी देखील त्यांना दोष देता आला नसता. मात्र एवढी अवहेलना होऊनसुद्धा त्यांचा संयम ढळला नाही. आपण काय करतो आहोत ते तुम्हाला कळत नाही. तुमच्या पतीशी मी बोलीन. माझा तोल जाण्यापूर्वी आपण इथून जावं हे चांगलं. या आपल्या भूमिकेवर शांतपणे अढळ राहिले. जातीभेदाची दाहकता, दलित असण्यामागचे शल्य आणि संयमाचे सामर्थ्य या साऱ्या गोष्टींचा मला क्षणात उलगडा झाला. आई आणि नरेंद्र असा पर्याय समोर आलाच तर निवड कोणाची करायची ते माझ्या मनात खऱ्या अर्थाने स्पष्ट झाले ते पहिल्यांदा त्यावेळी. नरेंद्र म्हणजे मूर्तिमंत चैतन्य. त्यांच्याकडे एवढी ऊर्जा कुठून येते हा माझ्यासह त्यांना जवळच्या असलेल्या सर्वांना नेहमी पडणारा प्रश्न. त्यातून त्यावेळी ते अगदी तरुण होते. त्यामुळे एकीकडे करिअर आणि दुसरीकडे झपाटल्यासारखे समाजकार्य चालू होते. यात प्रणयराधनाला वेळ कुठे उरणार? त्यातच दलितर समाजातील मुलीशी लग्न केल्यानंतर हा दलित समाजाला दुखावणार की काय अशी भीती अनेकदा व्यक्त होत असे. त्याची त्यांना विलक्षण खंत वाटे.
त्यावर मग मी एक व्यवहारी तोडगा शोधून काढला. लग्नापूर्वीच त्यांच्या समाजकार्यात मी स्वतःला देखील झोकून दिले. वडाळ्याच्या आंबेडकर कॉलेजमध्ये बँकांच्या नोकर भरतीसाठी त्यांनी दलित आणि झोपडपट्टीत राहणाऱ्या गरीब तरुण तरुणींसाठी जे प्रशिक्षण वर्ग चालवले होते त्यामध्ये त्यांच्या बरोबरीने मी देखील शिकवू लागले. त्यामुळे सहवास तर लाभलाच, पण त्याचबरोबर त्यांच्या सामाजिक बांधिलकीमुळे आमच्यात विसंवाद निर्माण होणार नाही अशी त्यांची खात्री पटू शकली. त्याच प्रक्रियेचा पुढचा टप्पा म्हणून लग्नापूर्वीच मी सिद्धार्थ महाविद्यालयात अर्थशास्त्राची प्राध्यापक म्हणून शिकू लागले. आई दादांना आपली निवड पटली पाहिजे हा नरेंद्रचा आग्रह होता. त्यामुळे विस्तृत पूर्वनियोजन करून ते मी वडाळ्याच्या घरी येऊन गेले. तत्पूर्वी मला सविस्तर सूचना देण्यात आल्या होत्या. तसेच घरी देखील योग्य ती वातावरण निर्मिती करण्यात आली होती. दादांनी मोकळेपणाने माझे स्वागत केले आणि माझ्या मनावरचे दडपण क्षणात दूर झाले. दिलखुलास गप्पा झाल्या. बाईंनी मात्र आपल्या परीने मला दमात घेतले आणि स्वयंपाक करून दाखवायला लावला. हे सारे अनपेक्षित होते. माझ्या बाजूने त्यात काही अडचणही आली नाही. त्यानंतर जे घडले ते मात्र सर्वस्वी अनपेक्षित होते. त्यांनी एक लहानशा इशारा केल्याबरोबर घरात त्यावेळी असलेल्या 8-10 पुतणे पुतण्यांनी आम्हाला हीच काकी पाहिजे असा एकच गिल्ला करायला सुरुवात केली. त्यावेळी दादांनी त्यांच्याकडे पाहून मिस्किलपणे डोळे मिचकवले. तेव्हा कुठे यांची करामत माझ्या लक्षात आली. तुम साला एक नंबर का बदमाश है असे दादा यांना का म्हणत असत याचा पहिल्यांदा प्रत्यय मला आला. त्यानंतर आम्ही वडिलांनी आणि माझ्या भावाची भेट घेऊन त्यांची संमती मिळवली. दोन्ही बाजूंच्या वडीलधाऱ्यांची बैठक झाली. प्रेमविवाह असून देखील लग्न बौद्ध पद्धतीने व्हावे असा नरेंद्रचा आग्रह, तर धर्मांतर होऊन देणार नाही हा देशपांड्यांचा हट्ट. त्यामुळे तणावाचे क्षण आले. पण धर्मांतर न करता बौद्ध पद्धतीने लग्न लावणे शक्य आहे हे स्पष्ट झाल्यावर तणाव निवळला. आमचे लग्न शिवाजी पार्कातल्या वनिता समाजात व्हावे अशी आमची दोघांचीही इच्छा होती. नोव्हेंबर 1979च्या एका शनिवारी आम्ही वनिता समाजाच्या कार्यालयात पोहोचलो आणि बुकिंगची चौकशी केली. एक वृद्ध गृहस्थ ते कार्यालय सांभाळत होते. कधीचं बुकिंग पाहिजे? पुढचा मार्च एप्रिल? अहो, आम्हाला या डिसेंबरमध्ये लग्न करायचंय. सांगता काय राव, हा हॉल 3-4 महिने बुक असतो. ठाऊक नाही वाटतं तुम्हाला? हे बघा, फेब्रुवारीपर्यंत सगळ्या तारखा गेल्यात. नरेंद्रनं त्या रजिस्टरची काळजीपूर्वक तपासणी केली. सगळ्या तारखांवर फुल्या. मात्र डिसेंबरचा शेवटचा आठवडा मोकळा दिसत होता. नरेंद्रने विचारले, या दिवसांमध्ये हॉल बंद का आहे?
त्या गृहस्थाला आश्चर्य वाटले. हॉल उपलब्ध आहे हो, पण त्या दिवसात लग्न कोण करणार? एकही मुहूर्त त्यावेळी येत नाही. 22 डिसेंबरचा शनिवार उपलब्ध आहे काय? आहो हो, पण तो सर्वात अशुभ दिवस आहे. त्या गृहस्थाचा स्वर आता कातर होऊ लागला होता. असं म्हणता? मग द्याच तो दिवस आम्हाला. तो गृहस्थ काकुळतेनं आला. अहो असं काय करताय? तुम्ही चांगल्या घरातले दिसताय. जा, घरच्या वडीलधाऱ्या मंडळींना घेऊन या. नरेंद्र हट्टाला पेटलेला. शेवटी बुकिंग करून आम्ही निघालो. तो गृहस्थ बिचारा हळहळत होता. जाता जाता नरेंद्रने विचारले, काय हो, सांगा काय वाईट होणार आहे आमचं? त्यांनी मान हलवली. 6 महिने, फक्त 6 महिने. 6 महिन्यात दोघांपैकी एक जण, असे म्हणत त्याने आकाशाकडे बोट दाखवले. नरेंद्र हसत सुटले. पुढे आल्यावर म्हणाले, छान झाले, लोकांना सोयीचा दिवस मिळाला. त्यातून 22 डिसेंबर म्हणजे वर्षातला सर्वात लहान दिवस आणि सर्वात लांब रात्र, म्हणजे रोमॅन्टिक टच देखील आहे काय? माझ्यावर मात्र परंपरेचा प्रभाव थोडा बहुत होता. त्यामुळे माझ्या पोटात कालवाकालव सुरू झाली. अंधश्रद्धा ठोकरून देण्याचे असे अनेक प्रसंग माझ्या नंतरच्या आयुष्यात येणार होते याचीही ही नांदी होती. नरेंद्रशी लग्न करून मी जाधव परिवारात 1979 साली दाखल झाले. त्यावेळी पहिली गोष्ट माझ्या ध्यानात आली ती म्हणजे या कुटुंबाची घट्ट वीण. प्रत्येक सुनेने आपले माहेर दूर ठेवून त्या कुटुंबाचाच एक भाग होऊन जायचे हा अलिखित संकेत. मी स्वतः मोठ्या घरात वाढलेले होते आणि त्यामुळे अमर्याद व्यक्तिस्वातंत्र्याची सवय मला जडली होती. इथे सांस्कृतिक वातावरण वेगळे तर होतेच, पण त्यापेक्षाही एक सांघिक वृत्ती होती. दादा बाई खूप थकलेले होते आणि कुटुंबाला एकत्र बांधून ठेवण्याची जबाबदारी नरेंद्रचे ज्येष्ठ बंधू जेडी यांच्यावर होती. ते ती जबाबदारी विलक्षण आत्मीयतेने पार पाडत होते. नरेंद्र तर त्यांना आपल्या टीमचे हे कॅप्टन आहेत असेच म्हणत असे. सुरुवातीला माझ्यातली बंडखोर वृत्ती जागी झाली होती, पण अल्पकाळच. या कुटुंबात मी माझे मीपण विलीन करून टाकणे हे माझ्या हिताचे आहे हे लक्षात यायला वेळ लागला नाही. त्यातून नरेंद्रसारखा पती असल्यामुळे मी जाधव परिवारात विरघळून जायला तयार झाले. आमचे लग्न झाले त्यावेळी लीला आणि तृषा या माझ्या दोघी नणंदा सासरी गेलेल्या होत्या. जेडी आणि त्यांचे कुटुंब दक्षिण मुंबईत शलाका या प्रसिद्ध इमारतीत राहत होते आणि आम्ही इतर सर्वजण अंधेरी पश्चिम येथे वीरा देसाई मार्गावर राहत होतो. यथावकाश गप्पागोष्टीतून जाधव परिवारातील सर्वांना समजून घेता आले. दादा बाई यांचा स्वभाव, त्यांनी उपसलेले परिश्रम आणि त्यांनी घालून दिलेली कौटुंबिक घडी यांचाही परिचय होत होता.
जाधव कुटुंबातले चार भाऊ चलती का नाम गाडी यातल्यासारख्या भावंडांसारखे. सर्वात मोठे जेडी अशोक कुमारसारखे. खरे तर खूप प्रेमळ आणि धाकट्या भावंडांवर वचक ठेवण्यासाठी कठोरपणे वागणारे. दुसऱ्या टोकाला नरेंद्र, सर्वात धाकटे आणि बंडखोर. मधले दोन भाऊ विशेषतः दिनेश मध्यमवर्गीय, मोठ्या भावाची मर्जी सांभाळणे आणि धाकट्यासारखी मनमानी करणे या दोन टोकांमध्ये दोलायमान असलेले. मधले सुधाकर तीन भावांपेक्षा सर्वस्वी वेगळे. अनेक वर्ष दुबईत राहिल्यामुळे बाहेरच्या खूप कमी लोकांना ठाऊक असलेले. नरेंद्र गमतीने लहानपणी जत्रेत हरवलेला आमचा भाऊ अशी त्यांची ओळख करून देत असे. आमच्या कुटुंबाचे खरे सूत्रधार जेडी. दादा हयात असतानाच सारी सूत्रे त्यांनी स्वतःकडे घेतली होती. किंबहुना सर्वांनीच आनंदाने त्यांना ती सादर केली होती. भाऊ बहिणी लौकिक अर्थाने वेगळे राहत असले तरी मनाने एकत्र असायची. सर्वांना जोडणारा दुवा हे जेडी होते. दादा, बाई, सहा भाऊ बहिणी, सर्वांची एकूण 29 मुले मुली, सुना, जावई आणि त्यांची मुले मुली असा प्रचंड गोतावळा एकत्र करण्याची जेडींना भारीच हौस होती. कुठले तरी कारण शोधून ते फॅमिली गेट टुगेदर घडवून आणायचे. अलीकडच्या काळात नियोजनाची जबाबदारी दिनेश समर्थपणे सांभाळत होते खरे, पण पुढाकार नेहमी जेडींचाच. सगळे एकत्र जमून गोंधळ सुरू झाला की बाई दादांच्या आनंदाची परमावधी होत असे आणि आमच्याही. बाई लीला आणि तृषाला स्वयंपाक करायला शिकवी. स्वयंपाक आला नाही तर मुलींच्या सासरी त्यांचा उद्धार होईल ही तिची भावना. पोरीची जात म्हणून आपल्या मुलींना बाजरीच्या भाकरी करता आल्या पाहिजेत, त्या देखील पोळपाटावर न करता हातावर थापलेल्या अशी त्यांची पक्की धारणा. लीला थोरली असल्याने तिच्यावर जबाबदारी जास्त, त्यामुळे ती मनापासून प्रयत्न करत असे. धाकटी तृषा मात्र खूप खोडकर होती. गुपचूप दरवाजाची कडी काढून ती खेळायला पळून जात असे. दादांची भूमिका बाईच्या अगदी उलट. मुलींना घराबाहेरचे व्यवहार आकलन झाले पाहिजेत हा दादांचा आग्रह असे. त्यामुळे पोस्ट ऑफिसमध्ये किंवा बँकेमध्ये काही काम असेल तर दादा मुद्दाम दोघा बहिणींना त्या प्रकारची कामे करायला पाठवत असत. बॉम्बे पोर्ट ट्रस्टमध्ये काम करत असताना एक चतुर्थांश रक्कम भरून दादांना दूरच्या प्रवासाची सुविधा मिळत असे. दादांनी एकदा आपल्या सहकारी मित्रांसह दिल्ली आग्रा बघायला जाण्याचा बेत केला. सोबतीला लीलाला एकटीला न्यायचे ठरवले. दिल्ली आग्रा येथील ऐतिहासिक स्थळे पाहण्यात असताना दादा प्रत्येक वस्तूची वैशिष्ट्ये जाणून घेत होते. पावलाने चालून पाहत लांबी रुंदीची मोजमाप काढत होते आणि आपण काय पाहिले ते इतरांना सांगण्यासाठी सर्व माहिती ते एका वहीत नोंदवून घेत होते. एकदा कुठलासा मोगलकालीन दरबार ते पाहत होते. दोन्ही बाजूला चांदीचे वजनदार सिंह लावलेले एक आसन पाहत असताना अभावितपणे दादांनी उचलून लीलाला त्या आसनावर बसवले. तिची तर जाम घाबरगुंडी उडाली. घरी परतल्यावर ही काय साधीसुधी मुलगी नाही, तर राजसिंहासनावर बसून आलेली मुलगी आहे, हे ते इतरांना कौतुकाने सांगत असत. त्याच ट्रिपमध्ये आपले सहकारी नको नको म्हणताना दादा मुंबईहून निवडून आलेल्या एका खासदारांकडे गेले. त्यांनी पार्लमेंटचे कामकाज पाहायचा पास मिळवला आणि आग्रहपूर्वक सर्वांना संसदेमध्ये नेले. पुढे 1971 साली शंकर साबणे यांच्याशी लीलाचे लग्न झाले. तिचे पती अलीकडे अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश म्हणून सेवानिवृत्त झाले आहेत. तृषाचे 1976 साली अमृत नवगिरे यांच्याशी लग्न झाले. तिचे यजमान मुंबई खादी ग्रामोद्योग मंडळात रेशीम उद्योगाचे काम पाहत आहेत. या दोन्ही बहिणींनी इतर भावंडांच्या तुलनेत शिक्षणात फारशी चमक न दाखवल्याने दादांना वाटणारी खंत त्यांना सुखाने संसार करताना पाहून दूर झाल्याचे मला नेहमीच जाणवत असे. मला तीन मोठ्या जावा, पुष्पा, इंदू आणि मंजू यांच्याही कहाण्या हळूहळू उलगडत होत्या. पुष्पा तशी मोठ्या घरची मुलगी. त्यांचे वडील शंकरराव सुरडकर हे प्रशासकीय सेवेत होते. पुष्पाचे लग्न झाले त्यावेळी ते अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होते. जेडींशी 1965 साली लग्न झाल्यानंतर पुष्पा जाधव कुटुंबियांमध्ये आली. तेव्हा तिला सगळे काही वेगळे होते. त्यावेळी आमचे घर होते वडाळ्याच्या बॉम्बे पोर्ट ट्रस्टच्या कॉलनीमध्ये. घर छोटेसे, दोन खोल्या, किचन, छोटी गॅलरी आणि बाथरूम. घर चौथ्या मजल्यावर होते. पुष्पाला एवढे जिने चढण्याची सवय नव्हती. घरची सर्व मंडळी सराईतपणे जिने चढून जात होती. पुष्पाचा मात्र दम निघत असे. घरी स्वयंपाक दगडी कोळशाच्या शेगडीवर व्हायचा. पुष्पा अशी शेगडी प्रथमच बघत होती. शेगडीवर स्वयंपाक करताना तिला फारच अवघडल्यासारखे व्हायचे. शेगडी आणि तिच्यामध्ये मोठे भांडे ठेवायला सुरुवात केली तेव्हा कुठे तिला धडपणे स्वयंपाक करता येऊ लागला. सासूबाईंच्या चपात्या मोठ्या असायच्या, म्हणजे तिच्या 4 चपात्या तशी त्यांची एक चपाती. पाण्याची सुद्धा तिला गंमत वाटायची. दिवसातून ठराविक वेळी नळाला पाणी येणे हा प्रकार नवीनच होता. पाणी आले की सासूबाईंची भांडी घासायची घाई. एक नणंद कपडे धुवायची आणि दुसरी भांडी लावायची. एकच लगबग असायची. सुरुवातीला तिला त्यांपैकी काही सुधरेना. नंतर मात्र त्याचा सराव झाला.
दादा चेहऱ्याने करारी व नियमांचे पालनाचे पक्के. त्यांना त्यांच्या कामाविषयी खूप अभिमान होता. लग्नानंतर पहिल्याच आठवड्यात जेडी पुष्पाला दादांच्या जेवणाच्या डब्यासह ते जिथे केबिनमन होते तिथे घेऊन गेले. तिथे दादांनी त्यांच्या इतर सहकाऱ्यांशी त्यांची ओळख करून दिलीच, पण केबिनमनचे काम काय असते त्याचे प्रात्यक्षिक करून दाखवले. तोपर्यंत रेल्वे प्रवासात स्टेशनच्या जवळपास असलेल्या केबिन्स पुष्पाने बघितल्या होत्या, पण त्याचे काम किती दक्षतेचे असते हे त्या दिवशी तिला कळाले व ती नंतर कौतुकाने सांगत राहिली. लहान मुलापासून ते मोठ्या माणसांपर्यंत दादांची कुणाशीही मैत्री व्हायची. त्यांच्याकडे गप्पांचा खूप साठा होता. कुठल्या कुठल्या गमतीजमती ते सांगत असत. पुष्पाची पहिली मुलगी सुचेता. ती झाली तेव्हा दादांनी स्वतः दादरला जाऊन तिच्या बारशाच्या दिवशी एक रेखीव लाकडी पाळणा आणला. पुष्पाला हिंदी सिनेमांची फार आवड होती. एकदा तिची मुलगी जेमतेम 2 महिन्यांची असताना एक सिनेमा पाहण्याचा मोह पुष्पाला आवरेना. तिने घाबरत घाबरत दादांना हे सांगितले. दादा म्हणाले, तू काही काळजी करू नको, मी सांभाळतो. फक्त तिची दुधाची बाटली दे म्हणजे झालं. आणि मग हे लोक परत येईपर्यंत दादांनी मुलीला व्यवस्थित सांभाळले. पुष्पा सिनेमा सुटल्यावर येऊन बघते तर तिची मुलगी आजोबांच्या कुशीत शांतपणे पहुडलेली होती. पुढे 1976 साली प्रशिक्षणासाठी जेडी जेव्हा इंग्लंडला गेले तेव्हा दादांनी सर्वांची खूपच काळजी घेतली. त्यावेळी मुलींना फिरायला नेणे, त्यांना शाळेत पोहोचवणे, आणणे ही सर्व नित्याची कामे ते आनंदाने पार पाडत असत. दर महिन्याला एका विशिष्ट दुकानातून दादा बरीचशी लॉटरीची तिकिटे विकत घ्यायचे. ती तिकिटे ते पुष्पाकडे देत असत आणि म्हणत, मला लॉटरी लागली का सगळे पैसे मी तुला देईल. आणि भाऊ लंडनला गेलाय तशी तू बी जा, परदेस बघून ये. पोरीची काळजी करू नकोस, मी कच्चं पक्क कसं बी करून घालीन, पण तू जाऊन ये. दादांना काही लॉटरी लागली नाही, पण पुष्पा 2 महिने इंग्लंडला जाऊन आली. त्यावेळी दादांना स्वतःच इंग्लंडला जाऊन आल्यासारखा आनंद झाला होता. माझी दुसरी जाऊ म्हणजे पूर्वाश्रमीची इंदू आणि आताची सुनीता. ती साधारण कुटुंबातून आलेली. तिचे पती सुधाकर म्हणजे आमच्या जाधव परिवारातले एक खूप वेगळे व्यक्तिमत्व. सासूबाई तर त्यांना आग्या वेताळ म्हणायच्या. या जमदग्नीशी जुळून घेणं कठीण काम आहे, पण सुनीता खंबीरपणाने पाय रोवून उभी राहिली. एकत्र कुटुंबाचा गाडा चालवण्याची सर्व जबाबदारी सासूबाईंकडून काढून घेऊन तिने स्वतःकडे घेतली आणि कित्येक वर्ष लीलया पार पाडली देखील. आमच्या जनरेशन नेक्स्टच्या सर्व लहान मुलांचे भरणपोषण हे इंदू काकींच्या वटारलेल्या डोळ्यांच्या धाकाखाली झालेले आहे.
1987 सालच्या आसपासची गोष्ट. सुधाकर इंदूचे कुटुंब अंधेरीला नव्या घरी राहायला गेले होते. तिथेच जवळपास महात्मा फुले कॉर्पोरेशनमध्ये नरेंद्रचा एकमेव आतेभाऊ चंद्रकांत नोकरी करीत होता. नाजूक आजीच्या लाडामुळे वाया गेलेला चंद्रकांत आयुष्यात भरकटलेला होता. ड्युटीवर असतानाच दारू पिऊन आपल्या एका सरकारी मित्राबरोबर दुपारच्या वेळी इंदूच्या घरी गेला आणि व्हिडिओवर पिक्चर लावा असा वहिनीला हुकूम सोडून तिथेच ठिय्या येऊन बसला. एरवी खंबीरपणे वागणाऱ्या इंदुबाईंना त्याला काही सुनावणे शक्य नव्हते, कारण सासूबाईंची भीती. योगायोगाने मी त्या दिवशी इंदुबाईंच्या घरी जाऊन पोचले. घरात शिरताच दारूचा भपकारा अंगावर आला आणि माझा संताप अनावर झाला. कमरेवर हात ठेवून मी चंद्रकांत भाऊजींकडे पाहिले आणि म्हणाले, तुम्ही उठा आणि तात्काळ चालायला लागा. दारू पिऊन असे दुपारी घरी आलेले मला चालणार नाही. आपल्या मित्रासमोर झालेला अपमान पाहून माझा धीर चंद्रकांत क्षणभर स्तिमित झाला, पण लगेच स्वतःला सावरून म्हणाला, जास्त हुशारी करू नकोस. तू अलीकडे या घरात आलीस. तुझ्या नवऱ्याला मी अंगा खांद्यावर खेळवले आहे, ठाऊक आहे का तुला? मी हट्टाला पेटले होते. मी ठामपणे म्हणाले, मग जा त्या रिझर्व्ह बँकेत आणि घ्या तुमच्या भावाला कडेवर, पण इथून टळा आत्ताच्या आत्ता. चंद्रकांत निघून गेले. इंदूने माझे शतशः आभार मानले. खरे तर मी मनातून घाबरले होते. सासूबाईंच्या संभाव्य प्रतिक्रियेची मलाही भीती वाटत होतीच. घरी गेल्याबरोबर मी नरेंद्रना सर्व प्रकार कथन केला. तू योग्यच वागलीस असा निर्वाळा त्यांनी दिला आणि स्वतःहून दादाबाईंना घडलेला प्रकार सांगितला आणि त्यांनीही तो योग्य पद्धतीने समजून घेतला. माझी तिसरी जाऊ म्हणजे मंजू. तिचे माहेरचे नाव होते पुष्पा. ती 1971 साली लग्न होऊन जाधव कुटुंबामध्ये सामील झाली. त्यावेळी सून म्हणून एक पुष्पा अगोदरच घरात आलेली होती. धाकटी सून म्हणून तिचे नाव बदलावे असा सूर निघाला. दिनेशने तिचे नामकरण मंजिरी असे केले. ते दादांनी जेव्हा ऐकले त्यावेळी ते खदखदा हसू लागले आणि मांजरी मांजरी म्हणून तिला चिडवू लागले. मंजू म्हणते सासरा सुनेची तथाकथित भीतीदायक नाते तिथेच संपले. तर मित्रांनो, dr. narendra jadhav सरांच्या आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीच्या भागामध्ये आज मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपलं प्रेम व आपला लोभ असाच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.